एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, संत तुकाराम महाराजांच्या या सुंदर वचनाप्रमाणे गरजूंना आपणाकडून जे शक्य होईल ती मदत आपण केली पाहिजे. याच दृष्टिकोनातून पुरंदर तालुक्यातील ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये अनेक गरजूंना मदत करून ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून 40,000 किलोचा दिवाळी फराळ बनवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले असल्याची माहिती ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा सौ राजवर्धिनी जगताप यांनी दिली. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून गेल्या 12 वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. पुरंदर व हवेली भागातील मुस्लिम समाजामध्ये दिवाळी फराळ वाटपाचे काम ही संस्था गेल्या 12 वर्षापासून अविरतपणे करीत आहे. हा फराळ बनवण्यासाठी अनेक महिला बचत गटांना काम दिले जाते. यामुळे महिला बचत गटांना रोजगाराची संधी निर्माण होते. दिवाळी फराळ संपूर्ण तयार असून लाडू, चिवडा, करंजी, चकली याचे पॅकिंगचे काम सुरू आहे. शनिवारपासून वितरणाचे काम करणार असल्याची माहिती राजवर्धिनी जगताप यांनी यावेळी सांगितली. ग्रामीण संस्था ही पुरंदर तालुक्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम करीत आहे. संस्थेचे डायरेक्टर मनीषा काकडे, भारती गायकवाड, स्वाती होले, मुन्ना शिंदे, डॉक्टर सुमित काकडे, किशोरी पवार, विजय कदम हे ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून काम करीत आहेत. पाहुयात सविस्तर वृत्त.
मी मुन्ना शिंदे, ग्रामीण संस्थेचा संचालक. आज आम्ही 2012पासून ग्रामीण संस्थेचं काम करतो आणि आज कोविडच्या काळात बी ग्रामीण संस्थेने पुरंदर हवेलीसाठी मोलाचं काम केलेलं आहे. त्यासाठी पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप यांच्या प्रेरणेतून आम्ही आज ग्रामीण संस्था आज काम करत आहे आणि आज आम्ही दिवाळीचं फराळाचं हे चालू आहे, महिलांच्या रोजगारासाठी हे काम करत आहे. आज आम्ही ग्रामीण भागामध्ये महिलांना रोजगार निर्मितीसाठी दिवाळीचं लाडू असू द्या, करंजी किंवा दिवाळीचे जे पदार्थ आहेत ते आज घरगुती बनवून घेतोय. त्यामुळे महिलांना आज रोजगार उपलब्ध होत आहे आणि इथून पुढेही आम्ही जास्त प्रमाणे हे काम करत आहे.
नमस्कार, मी किशोरी पवार, ग्रामीण संस्थेची व्यवस्थापिका आहे. खरं तर ग्रामीण संस्थेचं काम हे 2012 साली सुरू झालं आणि एकमेका सहाय्य करू अवघे गाठू शिखर या ब्रीदवाक्याने अगदी संस्था सुरुवातीपासून काम करते. ते आत्ता कोरोनाच्या काळामध्येही संस्थेने समाजासाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. म्हणजे सॅनिटायझर वाटप असो किंवा अगदी आनंदी थाळी असो, म्हणजे लोकांना जे जे हवं आहे ते ते सगळं पुरवण्याचं काम हे ग्रामीण संस्थेने केलेलं आहे. आणि पुरंदर हवेलीचे आदरणीय आमदार संजयजी जगताप सर यांचं खूप सहाय्य या संस्थेला लाभलेलं आहे.
नमस्ते, हे आम्ही ग्रामीण संस्था गेले 2012 पासून दिवाळीचे पदार्थ बनवतो महिलांकडनं आणि ते आपण वाटप करतो. जवळजवळ आपण 40,000 किलो फराळ दरवर्षी बनवतो आणि आपलं उद्देश एकच आहे की महिलांना आपण रोजगार, ह्या निमित्ताने महिलांना रोजगार मिळते आणि हे आपण पुरंदर आणि हवेलीच्या प्रत्येक मुस्लिम कुटुंबांपर्यंत हे आपण जे पॅक केलेले बॉक्स आहेत ते पोचवतो. जर तुम्ही बघितलं तर बॉक्समध्ये 3 प्रकारचे लाडू असतात, चकली असते, करंजी असते, त्याच्यानंतर शंकरपाळ्या असतात आणि चिवडा असतो. तर हे जवळजवळ साधारण 1-1.5 किलोचा तो बॉक्स असतो. आणि हे तुम्ही जर बघायला गेलं तर प्रत्येक पुरंदर हवेलीच्या वेगवेगळ्या गावातनं आपण हे बनवून आणतो आणि तिथल्या महिलांना आपण ते रोजगार देतो. आणि इथं ते पॅकेजिंग करायला इकडं येतं सासवडमध्ये आणि मग इकडनं आपण पॅकेजिंग करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी वाटप करतो. 2012 सालापासून आम्ही हे करतो आणि माननीय संजय जगताप आमदार साहेब यांनी आम्हाला हे प्रोत्साहित केलेलं की हे आपण असं करा की जेणेकरून महिलांना रोजगार मिळेल. आणि मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते.